सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने अट्टल घरफोडी करणाऱ्या आरोपीला अटक करून त्याच्याकडून सुमारे तीन लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे आणि त्यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे बार्शी रेल्वे स्टेशन परिसरातून अक्षय मारुती शिंदे, वय पंचवीस, राहणार शिवाजी चौक, आडत लाईन, निलंगा, जिल्हा लातूर याला अटक केली. चौकशीत त्याने बार्शी शहर पोलीस ठाण्यातील विविध घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. आरोपीकडून एकवीस ग्रॅम सोन्याचे व वीस ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण तीन लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास बार्शी शहर पोलीस करत आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Shrikant Gaikwad, police head constable Salim Bagwan, Ravi Mane, Ashwini Gote, Anwar Attar, Vinayak Ghorpade, Manoj Rathod, Suraj Ramgude, Archana Maske आणि दीपाली जाधव यांनी यशस्वीपणे पार पाडली.